नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण अनंत चतुर्दशीचं हे व्रत कसं केलं जातं किंवा अनंत चतुर्दशी व्रत महात्म्य काय आहे, तर अनंत चतुर्थी हा विष्णूच्या व्रताचा एक दिवस किंवा मग उत्सव मानला जातो. त्याचसोबत गणपतीचं विसर्जन सुद्धा याच दिवशी केलं जातं. अनंत चतुर्दशी म्हणजेच अनंत असा म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही असे व्रत. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्थी म्हणतात. या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची अनंताची पूजा करतात व अनंताचे व्रत आचरण करतात. हे काम्यव्रत असून त्याचा कालावधी चौदा वर्षांचा आहे. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत चौदा वर्ष चौदा गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करतात. हे व्रत सार्वत्रिक नाही, कोणी उपदेश केल्याशिवाय किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास हे व्रत घेतात व ते पूर्ण करतात. मग ते त्या कुळात पुढे चालू राहते. पांडवांना द्यूतात हरल्यानंतर बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला अशी आख्यायिका आहे आणि तेव्हापासूनच हे अनंत व्रत केलं जातं. तर हे व्रत कशा पद्धतीने केलं जातं? चौरंगावरती सर्वतोभद्र मंडल काढलं जातं, त्यावर पूर्ण पात्र ठेवून अष्टदल काढलं जातं, त्यावर सात फणांच्या दर्भाच्या अंकुराने युक्त शेष नाग ठेवून त्यांच्या पुढे हळदीने रंगविलेल्या चौदा गाठींचा दोरा ठेवतात. कुंभाला वस्त्राचे वेष्टन केले जाते. कुंभातील जळाला यमुना म्हणतात. शेष व यमुना यांची पूजा झाल्यावर विष्णूंची सोळा उपचारांनी पूजा करतात. अंगपूजा, आवरण पूजा, नामपूजा अशा आणखीन अंगभूत पूजा यामध्ये केल्या जातात. पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात. नंतर दोरकाची प्रार्थना करून चौदा गाठींचा दोरा हातात आणि गळ्यात बांधतात. जुन्या दोऱ्याचे विसर्जन करतात. वडे आणि घारगे याचे वाण देतात आणि व्रत देवतांचे विसर्जन करतात. या व्रतात सर्पपूजेचे अवशेष दिसतात असे मानले जाते. प्राचीन नागपूजक लोक वैष्णव धर्मात आल्यावर ही पूजा व्रत स्वरूपात आली असावी असा संकेत मानला जातो. हरियाणात या दिवशी अनंताचे व्रत घेतात आणि पूजा करत अनंत आपल्या हातामध्ये किंवा मग गळ्यामध्ये बांधतात. तसेच या दिवशी ganpati vishrajan सुद्धा केले जाते. तर ही पूजा करण्यामागचं किंवा मग यामागची नेमकी कथा काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात.
अनंत चतुर्दशी व्रत कथा. या व्रताचा उल्लेख पुराणात सुद्धा आढळतो. जेव्हा पांडव जुगारात आपलं सर्व राज्य हरून वनामध्ये कष्ट सोसत होते तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णाने अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटले, जर त्याने विधिपूर्वक अनंत देवाचं व्रत केलं तर त्याच्यावरील सारी संकटे दूर होतील आणि गेलेलं राज्य सुद्धा परत मिळेल. श्रीकृष्णाने या व्रताचं महत्त्व सांगण्याबाबत एक कथा सांगितली, जी प्राचीन काळी सुमंतक नावाचा एक तपस्वी ब्राह्मण होता, ज्याच्या बायकोचं नाव होतं दीक्षा. दोघांची एक अत्यंत सुंदर धर्मपारायणाशी ज्योतिर्मयी कन्या होती, जिचं नाव होतं सुशीला. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं म्हणजेच दीक्षाचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंतने कर्कशी नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला आणि सुशीलाचा विवाह सुमंतने कौंडिन्य ऋषीसोबत लावून दिला. पाठवणीच्या वेळी कर्कशाने जावयाला काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत त्याच्या आश्रमामध्ये निघाला. रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदी किनारी संध्या पूजा करू लागले. या दरम्यान सुशीलाने पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहेत. सुशीलाने त्या महिलांना विचारले की या कोणाची प्रार्थना करत आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या भगवान अनंताची पूजा करत असून त्या दिवशी त्याच व्रत करण्याचं खूप महत्त्व आहे. व्रताच्या महत्वाबाबत ऐकल्यानंतर सुशीलाने त्या व्रताचं अनुष्ठान केलं आणि चौदा गाठींचा धागा आपल्या हातात बांधला आणि ऋषी जवळ आली. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबद्दल तिला विचारलं, तेव्हा सुशीलेने त्या ऋषींना सर्व काही सांगितलं, पण हे ऋषींना मानण्यास साफ नकार दिला आणि तो पवित्र धागा काढून त्या ऋषींनी अग्नीत टाकला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते दुःखी राहू लागले. त्या दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या पत्नी सुशीला हिला विचारलं असता तिने अनंत देवाचा धागा जाळण्याची बाब त्यांना आठवण करून दिली. पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जायचं ठरवलं. जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवरती कोसळले. तेव्हा अनंत भगवान स्वतः प्रकट झाले आणि म्हणाले की हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास, त्यामुळे तुला हे कष्ट भोगावे लागले. तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. आता तू घरी जाऊन विधिपूर्वक अनंत व्रत कर. चौदा वर्षांपर्यंत हे व्रत केल्यास तुझं दुःख दूर होईल, तुला धनधान्ययुक्त संपत्ती प्राप्त होईल.
कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि त्यांना सर्व दुःखांतून मुक्ती मिळाली. श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार युधिष्ठिराने अनंत देवाचं चौदा वर्ष विधिवत व्रत केलं आणि त्या प्रभावाने पांडव महाभारताच्या युद्धात विजयी झाले व चिरकाल त्यांनी राज्य केलं. यानंतर अनंत चतुर्दशीचं व्रत प्रचलात आलं किंवा मग तेव्हापासूनच हे अनंत चतुर्दशीचं व्रत केलं जातं अशी सुद्धा आख्यायिका आहे. तर हे अनंत चतुर्दशीचं भगवान श्रीहरी किंवा मग अनंताचं पूजन अनंत चतुर्दशी दिवशी केलं जातं आणि हे व्रत सतत चौदा वर्ष करण्याची आख्यायिका आहे. तर मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण करणारं हे एकमेव व्रत म्हणजेच भगवान श्रीहरी अनंताचं व्रत. तर हे अनंत चतुर्दशीचं व्रत प्रत्येकाने करावं. भगवान अनंताची पूजा करून ही व्रतकथा जरूर ऐकावी. जर तुम्हाला ही व्रतकथेची संपूर्ण माहिती आणि ही व्रतकथा जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.